विजय शहांच्या चौकशीवर हायकोर्ट देखरेख ठेवणार आहे. कर्नल सोफिया कुरेशींवर त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. भाजपा नेते विजय शहा मध्य प्रदेशचे मंत्री आहेत. FIR मधील नोंदींवर मध्य प्रदेश हायकोर्ट असमाधानी असल्याचं म्हणण्यात आलेलं आहे. पोलिसांच्या तपासावर भरोसा नाही असं हायकोर्टानं म्हटलंय. तपासात हस्तक्षेप नाही मात्र नजर ठेवू असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे आणि सुट्ट्यांनंतर प्रकरणावर पुढची सुनावणी होणार असल्याचं म्हटलं गेलेलं आहे. तर आपण पाहतोय सध्या विजय शहा यांच्या या वक्तव्यामुळे एकच वाद निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर विजय शहा यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर संतापाची लाट उसळलेली आहे. विजय शहांच्या चौकशीवर हायकोर्ट आता देखरेख ठेवणार आहे. कर्नल सोफिया कुरेशी यांच्या संदर्भात यांनी वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर आता भाजपा नेते विजय शहा जे मध्य प्रदेशचे मंत्री आहेत ते FIR मधील नोंदींवर मध्य प्रदेश त्यांच्या आता हायकोर्ट असमाधानी असल्याचं म्हटलं गेलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
कर्नल सोफिया कुरेशी यांच्याविषयी वक्तव्य करणारे विजय शहा मध्य प्रदेशचे मंत्री आहेत. त्यांच्यावरती सुप्रीम कोर्टाने त्यांना दिलासा दिलेला नाहीये असं आपण म्हणू शकतो. आमचं म्हणणं ऐकून घेईपर्यंत कुठलीही कारवाई करू नका अशा पद्धतीचं याचिका, या पद्धतीची याचिका त्यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. त्यांच्या वकिलांना सुप्रीम कोर्टाने अक्षरशः फटकारलेला आहे की याबाबतचा निर्णय हा मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयात सुरू आहे, तुम्हाला जे काही म्हणणं मांडायचे ते तुम्ही तिकडे जाऊन मांडा. आणि एका अर्थाने एक भारताचं ऑपरेशन सिंदूर त्याचं प्रतिनिधित्व करणारी एक महिला लष्करी अधिकारी आणि तिच्यावरती अगदी विचित्र पद्धतीने टिप्पणी जी आहे ती या नेत्याने केली होती आणि त्याच्यावरती आता त्याला सुप्रीम कोर्टानं फटकारले असं आपण म्हणू शकतो.
जी धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.